नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, दिल्लीचे लोकप्रिय शिक्षा मंत्री माननीय मनीष सिसोदिया यांना अखेरकार ईडी आणि सी बी आय ह्या दोन्ही केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाने जामीन दिलेला आहे आणि ते आता लवकरच जेलमधून बाहेर पडतील आणि पुन्हा एकदा दिल्लीमध्ये शिक्षा क्रांती घडवणार आहेत. दिल्लीचे शिक्षा मंत्री माननीय मनीष सिसोदिया हे आता जेलबाहेर येणार आहेत, त्यांना जामीन मिळाला आहे. कारण मोदी सरकारने खोट्या नाट्या केसेसमध्ये आम आदमी पार्टीच्या सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकलेले आहे. त्यापैकी मनीष सिसोदिया यांना मागील सतरा ते अठरा महिन्यांपासून जेलमध्ये टाकलेले होते. आता मनीष सिसोदियाला सी बी आय आणि ईडी ह्या दोन्ही केसेसमध्ये जामीन मिळाला आहेत आणि ते लवकरच आता बाहेर येणार आहे. आणि त्याचबरोबर दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय अरविंद केजरीवालजी सुद्धा लवकरच जेलमधून बाहेर येतील अशी आम्हाला आशा आहे. त्याचबरोबर आम आदमी पार्टीचे वरिष्ठ नेते सत्येंद्र जैन हे सुद्धा जेलमध्ये आहेत, ते सुद्धा लवकरच बाहेर येतील. कारण आम आदमी पार्टीच्या सर्व नेत्यांना एकाच खोट्या मनाट्या केसमध्ये भारतीय जनता पार्टीने, मोदी सरकारने जेलमध्ये टाकलेले आहे आणि ते लवकरच जेलमधून बाहेर येतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद मित्रांनो.